सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 17वा, ओवी क्रमांक 51 पासून आता सुरुवात करूयात. श्रद्धा म्हणितलियासाठी पाते जो नये किरीटी, काय द्विजू अंत्यज घृष्टी अंत्यजू नोहे. अर्जुना, श्रद्धेवरच नुसता विश्वास ठेवू नये. हे पहा, अंत्यजाच्या समागमाने ब्राह्मणही अंत्यज म्हणजे भ्रष्ट होत नाही का? गंगोदक जरी जाले तरी मद्य भांडा आले, ते घेऊ नये काही केले विचारी पा. गंगेचे जरी पाणी असले तरी ते जर मद्याच्या भांड्यात घातले तर ते काही केल्या घेऊ नये, याचा विचार कर. चंदनू होय शीतळू परी अग्निसी पावे मेळू, तै हाती धरिता जाळू न शके काई. चंदन हे थंड आहे खरे, परंतु त्याचा अग्निशी संबंध झाला तर हात भाजू शकणार नाही का? का किडाचिये आट तिये पुटी, पडिले सोळे किरीटी, घेतले चोखासाठी नागवीना. किंवा अर्जुना, हिणकट सोने आटवीत असता त्यात उत्तम सोने पडले आणि मग ते जर उत्तम सोन्याच्या भावाने विकत घेतले तर ते बुडवणार नाही का? तैसे श्रद्धेचे दळवाडे अंगे कीर चोखडे, परी प्राणियाच्या पडे विभागी जई. त्याप्रमाणे श्रद्धेचे स्वरूप जरी मूळचे शुद्ध आहे तरी जेव्हा ती प्राण्यांच्या वाटणीला येते, ते प्राणिये तव स्वभावे अनादी माया प्रभावे, त्रिगुणाचेची आघवे वळिले आहाती. तेव्हा प्राणी तर स्वभावतःच अनादी मायेच्या शक्तीने तीन गुणांचेच बनले आहेत. तेथही दोन गुण खांचती मग एक धरी उन्नती, तैसियाची होती वृत्ती जीवांचिया. त्यातही दोन गुण क्षीण होऊन तिसरा ज्या वेळेस वाढतो त्यावेळेस त्या गुणाच्या अनुरोधाने जीवांच्या वृत्ती होतात. वृत्ती ऐसे मन धरिती, मना ऐसी क्रिया करीती, केलिया ऐसी वरिती मरोही देहे. वृत्तींच्या अनुरोधानेच ते मन वासना धारण करीतात, मनाप्रमाणे क्रिया करीतात आणि मेल्यावर पुन्हा आपल्या कर्माप्रमाणेच देह धारण करतात. बीज मोडे झाड होये, झाड मोडे बीजी सामाये, ऐसेनी कल्प कोडे जाये, परी जाती न नशे. बीज नाहीसे होते आणि झाड वाढते व झाड नाहीसे होते आणि बीजात सामावते. याप्रमाणे कल्पाचे कल्प जरी गेले तरी मूळ झाडाची जात नाहीशी होत नाही. तिया परी इये अपारे, होत जात जन्मांतरे, परी त्रिगुणत्व न व्यभिचरे प्राणियांचे. त्याप्रमाणे जीवांची पुष्कळ जन्मांतरे झाली तरी त्यांच्यातील तीन गुणांचा बदल होत नाही. म्हणून प्राणियांच्या पैकी पडिली श्रद्धा अवलोकी, ते होय गुणासारिखी तिही यया.
म्हणून प्राण्यांच्या वाट्याला जी श्रद्धा आलेली असते ती गुणांच्या अनुरोधाने तीन प्रकारची असते असे समज. विपाये वाढे सत्व शुद्ध तेव्हा ज्ञानासी करी साद परी एका दोघे ओखद एर आहाती. कदाचित शुद्ध सत्वगुण वाढला तर तो ज्ञानाला हाक मारितो, ज्ञानाची प्राप्ती करून देतो, परंतु त्याला रज व तम हे दोन गुण विरुद्ध आहेत. सत्वाचेनी अंगलगे ते श्रद्धा मोक्ष फळारिगे जव रजतम उगे कांपा राहती. सत्वगुणाच्या अनुरोधाने जी श्रद्धा असते ती मोक्षकालापर्यंत जाते, पण रज व तम हे गुण स्वस्थ कसे बसतील? मोडोनी सत्वाची त्राये रजोगुण आकाशे जाये तेव्हा तेची श्रद्धा होये कर्म केरसुनी. सत्वगुणाचा आश्रय नाहीसा करून ज्या वेळेस रजोगुण वाढतो त्यावेळेस तीच श्रद्धा कर्म करणारी होते. मग तमाची उठी आगी तेव्हा तेची श्रद्धा भंगी हो लागे भोगा लागी भले तेया. मग तमोगुणाचा ज्यावेळेस जोर होतो तेव्हा त्या श्रद्धेचा भंग होऊन तीच श्रद्धा वाटेल ते भोग भोगण्यास उद्युक्त होते. श्लोक तिसरा. सत्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवति भारत श्रद्धामयोऽयं पुरुषो यो यच्छ्रद्धः स एव सः. हे अर्जुना, विशिष्ट संस्कारांनी युक्त अशा अंतःकरणाच्या अनुरूप सर्वांची म्हणजे प्रत्येक मनुष्याची आस्तिक्य बुद्धी असते. हा संसारी जीव श्रद्धाप्राय प्रायः श्रद्धायुक्त असतो. त्यामुळे जो ज्या श्रद्धेने युक्त असतो त्या श्रद्धेच्या अनुरूपच तो जीव असतो. एवं सत्वरजतमा वेगळी श्रद्धा सुवर्मा नाही गा जीवग्रामा माझी यया. याप्रमाणे हे सुज्ञा, या जीवसमुदायात सत्व, रज व तम यांच्याशिवाय निराळी श्रद्धा नाही. म्हणून श्रद्धा स्वाभाविक असे पै त्रिगुणात्मक रजतम सात्विक भेदी इही. म्हणून सत्व, रज व तम या भेदांनी अशी ही श्रद्धा स्वभावतःच त्रिगुणात्मक आहे. जैसे जीवनची उदक परी विषी होय मारक का मिरया माझी तीख उंशी गोड. पाणी प्राणीमात्रांचे जीवन आहे, पण तेच ज्याप्रमाणे विषामध्ये मारक होते किंवा मिरच्यांमध्ये तिखट होते आणि उसांमध्ये गोड होते. तैसा बहु असे तमे जो सदाची होय निमे तेथ श्रद्धा परिणमे तेची होऊनी. त्याप्रमाणे तमोगुण वाढला असता जो नेहमी जन्म पावतो व मरतो त्या प्राण्याच्या ठिकाणी श्रद्धा ही तमोगुणाच्याच अनुरोधाने परिणाम पावते. मग काजळा आणि मसी न दिसे विवंचना जैसी तेवी श्रद्धा तामसी सिनी नाही. मग काजळ आणि मस यात जसा फरक दिसत नाही तशी ही तामसी श्रद्धा त्या मनुष्याहून निराळी नसते. तैसीच राजसी जीवी रजोमय जाणावी सात्विकी आघवी सत्वाचीच.
त्याचप्रमाणे राजस प्राण्यांच्या ठिकाणी असलेली श्रद्धा रजोगुणमय आणि सात्विकांच्या ठिकाणी असणारी सगळी सत्वगुणमयच असते. ऐसेनी हा सुकळू जगडंबरू निखुळू श्रद्धेचाची केवळू ओतला असे. परंतु त्रिगुणांच्या अधीन असल्याने श्रद्धेचे ठिकाणी जे तीन प्रकारचे चिन्ह प्राप्त होते ते तू ओळख. तरी जाणीजे झाड फुले का मानस जाणीजे बोले भोगे जाणीजे केले पूर्वजन्मीचे. तर ज्याप्रमाणे फुलावरून झाड ओळखावे किंवा बोलावरून मन जाणावे किंवा भोगावरून पूर्वजन्मींच्या कर्माचे अनुमान करावे. तैसी जिही चिन्ही श्रद्धेची रूपे तिन्ही देखिजते ते वाणी अवधारी पा. त्याप्रमाणे ज्या चिन्हांवरून श्रद्धेची तिन्ही रूपे ओळखता येतील त्यांचा प्रकार सांगतो ते ऐक. श्लोक चौथा. यजन्ते सात्विका देवान् यक्षरक्षांसि राजसाः प्रेतान् भूतगणांश्चान्ये यजन्ते तामसा जनाः. अर्थात सत्वनिष्ठ पुरुष देवास पूजतात, राजस लोक यक्ष व राक्षस यास पूजतात, दुसरे तामस जन प्रेतांना व भूतगणांना पूजतात. तरी सात्विक श्रद्धा जयांचा होय बांधा तया बहुत करुनी मेधा स्वर्गीय आथी. तर ज्याचे अंतःकरण सात्विक श्रद्धेने बनलेले आहे त्याची बुद्धी बहुत करून स्वर्गप्राप्तीविषयीच होते. ते विद्या जात पढती यज्ञक्रिये निवडती किंबहुना पडती देवलोकी. ते सर्व विद्या शिकतात, कोणते यज्ञ करणे योग्य आहे त्याची वाटाघाट करीतात, फार काय ते देवलोकास पावतात. आणि श्रद्धा राजसा घडले जे वीरेशा ते भजती राक्षसा खेचराहन. आणि हे वीर शिरोमणे, ज्याचे अंतःकरण रजोगुणात्मक श्रद्धेचे बनलेले आहे ते राक्षस व पिशाच्च यांना भजतात. श्रद्धा जे का तामसी ते मी सांगेन तुजपाशी जे का केवळ पापराशी अति कर्कशी निर्दयत्वे. ज्याचे अंतःकरण तमोगुणात्मक श्रद्धेने बनलेले आहे याविषयी मी तुला सांगतो की ते केवळ पापराशी असून अति कठोर व दयाहीन असतात. जीववधे साधुनी बळी भूत प्रेत कुळे मैळी स्मशानी संध्याकाळी पूजिती जे. ते जीवांचा वध करून बळी देतात आणि भूतप्रेत वगैरे देवतांची अमंगळ स्मशानात संध्याकाळी पूजा करीतात. ते तमोगुणाचे सार काढूनी निर्मिले नर जाण तामसियेचे घर श्रद्धेचे ते. ते तमोगुणाचे सार काढून निर्माण केलेले पुरुष म्हणजे तामस श्रद्धेचे आगरच होय असे समज. ऐसी इही तिही लिंगी त्रिविध श्रद्धा जगी पै हे यया लागी सांगतू असे.
याप्रमाणे सात्विक, राजस व तामस अशी तीन प्रकारची श्रद्धा जगात आहे. परंतु मी हे एवढ्याकरिता सांगत आहे. जे हे सात्विक श्रद्धा जतन करावी प्रबुद्धा येरी दोन्ही विरुद्धा सांडाविया. की त्या तिन्हीपैकी जी सात्विकी श्रद्धा तिचा स्वीकार करावा आणि हे बुद्धिमंता, दुसऱ्या ज्या दोन्ही राजस व तामस श्रद्धा त्यांचा त्याग करावा. हे सात्विक मती जया निर्वाहती होय धनंजया बागुल नोहे तया कैवल्य ते. धनंजया, ही सात्विक बुद्धी जे आचरतात त्यांना मोक्षप्राप्तीचा मोठासा बागुलबोवा नाही, म्हणजे कठीण नाही. तो न पढो का ब्रह्मसूत्र ना लोढो सर्व शास्त्र सिद्धांत न होत स्वतंत्र तयाच्या हाती. तो मनुष्य वेदाचे पठण न करो, शास्त्राध्ययन न करो अथवा शास्त्राची एकवाक्यता करून कोणताही सिद्धांत न ठरवो. परी श्रुती स्मृतींचे अर्थ जे आपण होऊनी मूर्त अनुष्ठाने जगा देत वडील जे हे. परंतु जे श्रुतीस्मृतीचे अध्ययन करून मूर्तिमंत वेद बनतात, विद्वान झालेले असतात व आपल्या आचरणाने ते सिद्धांत जनापुढे ठेवतात. तयांची आचरती पाऊले पाऊनी सात्विकी श्रद्धा चाले तो तेची फळ ठेविले ऐसे लाहे. त्यांचे आचरणाचा कित्ता वळवून जो सात्विक श्रद्धेने चालतो त्याला त्यांना मिळणारे फळच प्राप्त होते. पै एक दीपू लावी सायासे आणिक तेथे लावू बैसे तरी तो काय प्रकाशे वंचिजेगा. हे पहा, एखादा मनुष्य मोठ्या प्रयासाने दिवा लावतो आणि त्या दिव्यावरून जर दुसरा कोणी दिवा लावू लागला तर तो दिवा त्याला फसवील काय? त्याच्या घरी उजेड पडणार नाही असे होईल काय? का एके मोल अपार वेचोनी केले धवळार तो सुरवाडू वस्ती कर न भोगी काई. किंवा एखाद्याने अपार द्रव्य खर्च करून घर बांधले तर त्या घरात राहणाऱ्या दुसऱ्या मनुष्यास ते सुख भोगता येत नाही काय? हे असो जो तळे करी ते तयाचीच तृषा हरी किं सुआरासीची अन्न घरी येरा नोहे. हे असो, जो तळे बांधतो त्याचीच का तहान त्यातील पाण्याने भागते? अथवा घरामध्ये स्वयंपाक करणाऱ्याचीच तेवढी त्या अन्नाने तृप्ती होते आणि इतरांची होत नाही की काय? बहुत काय बोलो पैगा एका गौतमासीची गंगा येरा समस्ता का जगा ओहोळ जाली. उगीच पुष्कळ बोलून काय करावयाचे आहे? अरे, गौतम ऋषींनी दीर्घ प्रयत्नाने आणलेली गंगा ही एक त्यासच पवित्र करते आणि जगातील इतर सर्व लोकांविषयी ती ओढ्याची योग्यता पावते की काय? म्हणोनी आपुलिया परी शास्त्र अनुष्ठिती कुसरी जाणे तया ते श्रद्धाळू जोवरी तो मूर्खूही तरे. म्हणून आपल्यापेक्षा जे दक्षतेने शास्त्राचे अनुष्ठान करितात त्यांचेप्रमाणे जो श्रद्धाळू पुरुष आचरण करतो तो मूर्ख असला तरी तरतो. श्लोक ५वा. अशास्त्रविहितं घोरं तप्यन्ते ये तपो जनाः दंभाहंकारसंयुक्ताः कामरागबलान्विताः. अर्थात जे लोक दंभ व अहंकार यांनी युक्त असलेले, काम व राग आसक्ती व तत्प्रयुक्त बल यांनी युक्त असलेले, शास्त्राने ज्याचे विधान केलेले नाही असे, प्राण्यांना पीडा देणारे तप करतात. ना शास्त्राचेनि कीर नावे खाकरोही नेणती जीवे परी शास्त्रज्ञाही शिवे टेंकोने दिती. गवयाच्या गाण्याच्या पूर्वी जसे त्याचे खाकरणे गाण्याचा आरंभ सुचविते, त्याप्रमाणे शास्त्रांच्या नावाने जे मनापासून खाकरले सुद्धा नाहीत, म्हणजे ज्यांना शास्त्र काय याची कल्पना सुद्धा नाही, हे असो, परंतु कोणी शास्त्रज्ञ आपल्या गावी येऊ लागला तर गावच्या शिवेलाही शिवू देत नाहीत, म्हणजे गावात येऊ देत नाहीत. वडिलांची या क्रिया देखोनी वाती वांकुलिया पंडिता डाकुलिया वाजविती. तसेच वडिलांचे स्नानसंध्यादी आचरण पाहून जे त्यास वेडावून दाखवितात व पंडिताचा संवाद ऐकला असता टिमक्या वाजवितात व त्यांचे शब्ददेखील कानी पडू देत नाहीत. आपुले नीची आटोपे धनित्वाचेनि दर्पे साचची पाखंडाची तपे आदरिती. उलट आपल्या शहाणपणाने व द्रव्याच्या मदाने आपल्याच कुर्यात असतात. ते खरोखर पाखंड्यांच्या तपाचे आचरण करीतात. आपुलिया पुढिलांचिया अंगी घालुनी कातिया रगत मांस प्रणितया भरभरू. आपल्यापुढे आलेल्या मनुष्याच्या अंगावर शस्त्रांचे प्रहार करून त्यांच्या रक्तमांसांनी यज्ञपात्र भरभरून रिचविती जळत कुंडी लाविती चेड्यांच्या तोंडी नवसिया देती उंडी बाळकांची. प्रदीप्त अग्निकुंडात चेड्यांना आहुती देतात व त्यास नवस करून बाळकाचे बळी देतात. आग्रहाचिया उजरिया क्षुद्र देवतावरिया अन्नत्यागे सातरिया ठाकती एक. क्षुद्र दैवतांपासून वरप्राप्ती करून घेण्याकरिता आग्रहाच्या आढ्यतेने सात सात दिवस अन्न सेवन न करिता अनुष्ठाने करतात. अगा आत्मपरपीडा बीज तमक्षेत्री सुहाडा पेरिती मग पुढा तेची पिके. हे सुज्ञा, अशा प्रकारे ते आपल्यास व दुसऱ्यास पीडा करण्याचे बीज तमोरूपी जमिनीत पेरतात आणि त्यापासून पुढे तमाचेच पीक येते. बाहू नाही आपुलिया आणि नावे तेही धनंजया न धरी होय तया समुद्री जैसे. अर्जुना, ज्या मनुष्यास स्वतः पोहता येत नाही तो नावेचा आश्रय न करिता समुद्रात गेला असता त्याची जी स्थिती होते. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.